नमस्कार मंडळी, मी आहे मेधा आणि तुम्ही ट्यून केलंय नव्वद पॉईंट चार green fm. मंडळी, डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं आज मी स्वागत करते. मंडळी, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, युरोलॉजी. मंडळी, युरोलॉजी म्हणजे आपल्या शरीरात अतिशय महत्त्वाचा पार्ट असलेली किडनी हा अवयव आणि त्याचं जे कार्य आहे आपल्या शरीरामध्ये आणि ते कार्याला जर काही धक्का बसला किंवा काही आपल्याला प्रॉब्लेम आला त्या संदर्भात तर नक्कीच आपल्याला युरोलॉजिस्टकडे धाव घ्यावी लागते, कारण त्याची जी कारणं आहेत, लक्षणं आहेत, त्याच्यावर जे उपचार आहेत, या सगळ्याविषयीची माहिती आज मी तुम्हाला इथून देणार आहे. अर्थातच आपल्या कार्यक्रमात मी बोलवलेलं आहे युरोलॉजिस्ट आणि kidney transplant surgeon doctor Zain Iqbal Tamboli. नमस्कार सर.
नमस्कार.
अतिशय यंग असे हे डॉक्टर आपल्याला खूप छान मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत आणि आज त्यांना इथं बोलवण्याच्या मागचं कारण पण खूप महत्त्वाचं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे ऑल इंडिया थर्ड रँकमध्ये एम एस पूर्ण करून सर आपल्या मिरजेमध्ये आता प्रॅक्टिस सुरू करतायत आणि त्यांची पार्श्वभूमी आधी आपल्याला जाणून घ्यायला नक्की आवडेल, कारण त्यांचं जे शिक्षण आहे ते आपल्या sangli मिरजेमध्येच झालेलं आहे. सर, काय सांगाल? पहिल्यांदा या कार्यक्रमात तुमचं अतिशय मनापासून आधी स्वागत करते आणि नक्कीच आमच्या sangli मिरजेचा एक तज्ज्ञ डॉक्टर आता आज आमच्या समोर आहे. काय सांगाल तुम्ही तुमच्या स्कूलिंग विषयी किंवा संपूर्ण बॅकग्राऊंड विषयी?
मला इथे बोलवण्यासाठी धन्यवाद. माझं स्कूलिंग मिरजमध्ये अल्फॉन्सो कॉन्व्हेंट स्कूलमध्ये झालेलं आहे दहावीपर्यंत. अकरावी बारावी मी sangli त विलिंग्डन कॉलेजमधून केलेली आहे. त्यानंतर माझं एम बी बी एस साडेपाच वर्षाचं Seth G S medical college आणि के एम हॉस्पिटल मुंबईला झालेलं आहे. दोन हजार पंधरा ते दोन हजार अठरा ते मी एम एस जनरल सर्जरीही सुद्धा के एम हॉस्पिटल मुंबईतून केलेलं आहे.
ओके
त्यानंतर ऑल इंडिया रँक थ्री नीटमध्ये सुपर स्पेशालिटीमध्ये रँक घेऊन मी लखनौला S G P G I म्हणजे Sanjay Gandhi post graduate institute या इन्स्टिट्यूटमध्ये माझं एम सी एच युरोलॉजी आणि रिनल ट्रान्सप्लांट ही डिग्री मी कंप्लीट केलेली आहे.
ओके
ट्वेंटी ट्वेंटी टू ते ट्वेंटी ट्वेंटी फोर मी doctor Ram Manohar Lohia institute of medical sciences लखनौमध्ये as assistant professor कार्यरत होतो.
वा,
माझी आणखी एक डिग्री आहे ती member of Royal College of Surgeons G M R C S आहे ती लंडनवरून आहे. आणि आत्ता सध्या मी I am back to my home town Miraj, जे माझं घर आहे, माझी जन्मभूमी आहे आणि sangli मिरजेला मी आता परत आलेलो आहे.
नक्कीच तुमचं तज्ज्ञ मार्गदर्शन sangli मिरजेतल्या सगळ्या किंवा आसपासच्या सगळ्याच किंवा एकूणच युरोलॉजीच्या दृष्टिकोनातून ज्यांना काही प्रॉब्लेम्स आहेत त्या सगळ्यांना तुमचे उपचार मिळणार आहेत. खरंच आमच्या sangli मिरजकरांसाठी खूप प्राऊड फिलिंग आहे असं म्हणायला हरकत नाही. तर इतका सगळा तुमचा चांगला प्रवास, खूप उच्च दर्जाचं शिक्षण तुम्ही घेऊन आलेला आहात. आता आपण जेव्हा या युरोलॉजीबद्दल बोलणार आहोत तर सगळ्यात पहिल्यांदा मी म्हणलं तसं सुरुवातीला की किडनी हा आपल्या शरीरातला अतिशय महत्त्वाचा अवयव आहे आणि त्याचं आरोग्य राखणं मला वाटतं बऱ्यापैकी आपल्या हातात आहे. तर तुम्ही काय सांगाल सुरुवातीला की किडनीचं आरोग्य चांगलं असणं आपल्या पूर्ण मानवी आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे?
देवाना कृपेने आपल्याला दोन किडन्या दिलेल्या आहेत, तरी माणूस कधीतरी एकदा चुकला तरी दुसरा ऑप्शन असतो.
बरोबर.
म्हणून किडनी ह्याचं महत्त्व म्हणजे आपल्या शरीरात जे काही रक्तामध्ये घाण तयार होते ज्याच्यामुळे फिल्ट्रेशनचं काम करते किडनी.
हं.
तर जे काय समजा आपण चहा बनवली आणि त्याला गाळलं तर जे काय घाण उरतं आणि आपण ते कचऱ्याच्या पेटीत टाकतो, किडनी पण तेच काम करते. तो ती काही जी घाण असेल ती लघवीच्या मार्गाने आपण बाहेर काढत असतो.
एक्झॅक्टली. हं, हं.
जर किडन्या खराब झाल्या तर रक्त फिल्टर होणं बंद होईल आणि त्याच्यामुळे रक्तात अशुद्धता वाढेल आणि त्यामुळे पेशंटला पुढे डायलिसिसही लागू शकतो. म्हणून दोन्ही किडनी फार महत्त्वाची आहे.
हं, हं, हं. नक्कीच. मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की किडनीचं काम किती महत्त्वाचं आहे आपल्या शरीरामध्ये आणि मग त्याचं आरोग्य राखणंही आपल्या हातात आहे आणि आपण ते राखलं पाहिजे. पण तरीसुद्धा काही अनवधानानं म्हणा किंवा काही लक्षात न गोष्टी आल्यामुळं किडनीला आजार होऊ शकतात. नेमके कोणते आजार होऊ शकतात किडनीला?
किडनीला होणारे आजार म्हणजे जे जन्मजात आजार आहेत, ज्यांच्यामुळे लहानपणापासून मुलांमध्ये किडन्या खराब झालेल्या आहेत, किंवा किडनीमध्ये जसं जसं आपण स्मोकिंग करतो किंवा काही जण तंबाखू खातात त्याच्यामुळे किडन्या खराब होऊ शकतात.
बर.
तिसरी गोष्ट म्हणजे पेन किलर, जे लोक अमर्यादित पेन किलर खातात, काउंटर सेल होतो.
काउंटर सेल होतो जसा जाऊन. <laughs>
काही डॉक्टरनं औषधं लिहिले नाही आहेत तरी पण पेशंट वर्षानुवर्ष फक्त औषधं घेत आहेत, त्यांच्यामुळे पण किडन्या खराब होऊ शकतात.
हं, हं. हं.
आणि हे सगळे झाले मेडिकल प्रॉब्लेम्स किडनीचे.
हं.
आणि जे सर्जिकल प्रॉब्लेम आहेत म्हणजे किडनीमध्ये मुतखडा होणे, किडनीमुळे कॅन्सर किंवा ट्यूमर होणे, किडनीमध्ये सूज येणे ज्यामुळे लघवी पूर्णपणे बाहेर पडत नाही, हे सगळे सर्जिकल प्रॉब्लेम झाले जे ऑपरेशननं आपल्याला नीट करता येतात.
हं, हं. ओके. आता हे आजार तर आपण सांगितले, याची लक्षणं काही दिसतात? कारण काहीतरी आपल्याला नॉर्मलपेक्षा वेगळं काहीतरी जाणवतंय, काहीतरी त्रास होतोय, तर तेव्हा आपल्या लक्षात येईल की काहीतरी मला पोटामध्ये दुखतंय, काहीतरी होतंय. त्यामुळं आपण हे सांगूया की या किडनीच्या आजारांची काय लक्षणं दिसतात, जेणेकरून पेशंटच्या लक्षात येईल की आपण आता डॉक्टरांना कन्सल्ट करायला पाहिजे.
आपल्या शरीरात जे दोन्ही किडनी असतात ते आपल्या पोटाच्या मागच्या बाजूला आहेत.
हं.
तर सहसा जोपर्यंत किडनीचे आजार वाढत नाहीत तोपर्यंत आपल्या आपल्याला सहसा कळत नाहीत, लवकर कळत नाहीत.
ओ. हं, हं.
तर किडनीमध्ये त्रास झाला तर युजली पाठीत दुखणं किंवा कमरेत दुखणं, उलटी होणं, ताप येणं, लघवीत जळजळणं, लघवीत रक्त येणं, हे सगळे लक्षणं येऊ शकतात.
हं, हं. हं.
आणि ही लक्षणं आली की ताबडतोब डॉक्टरांकडे जावं लागणं, कारण ह्या किडन्या शरीराच्या मागच्या बाजूला चरबीच्या एका थरामध्ये लपलेल्या असतात.
हं.
तर ह्याचे जे आजार आहेत हे वरपर्यंत आपल्या डोळ्यांपर्यंत पोचूपर्यंत खूप वेळ गेलेला असतो. तर जेव्हाही पेशंटला कुठलाही किडनीचा त्रास असतो त्याने लगेच काही वेळ न वेस्ट करता डॉक्टरांना लगेच युरोलॉजिस्टचा सल्ला घ्यावा.
हं, हं, हं. बरोबर. आत्ताच मंडळी, डॉक्टरांनी जी काही लक्षणं सांगितली ती लक्षणं दिसता क्षणीच आपण डॉक्टरांना कन्सल्ट करायला पाहिजे, हे तुमच्या लक्षात आलं असेल.
आता याच्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो आता उपचार. मग या उपचार करण्यापूर्वी असे पेशंट आपल्याकडे आले की आपण त्यांच्या आधी काही टेस्टिंग करतो का? काही पॅथॉलॉजिकल त्याचे टेस्ट असतात का?
हो, जेव्हाही पेशंट पोटात कळ किंवा पोटात दुखतंय किंवा मुतखड्यासारखं वाटतंय या हे जेव्हा लक्षणं घेऊन येतो तेव्हा सर्वप्रथम आम्ही पेशंटला सांगतो की सोनोग्राफी करून घ्या.
हं, हं.
सोनोग्राफीमध्ये मोठे जे दगड असतात किंवा मोठे मुतखडे असतात ते सापड सापडतात आणि त्याचा उपचार पुढे सुरू करता येतो.
हं.
पण जे बारीक मुतखडे असतात जे सोनोग्राफीमध्ये पण दिसत नाहीत त्यासाठी सी टी स्कॅनचीही गरज लागते.
अच्छा.
काही पेशंट असे असतात की सोनोग्राफीमध्ये काही दिसत नाही म्हणून रिलॅक्स होऊन जातात, पण किडनीत सूज असते, त्यासाठी सी टी स्कॅन का करावा, ह्यातच बघा सर काय असेल ते.
हां, हां. हं, हं.
तर ते छोट्या मुतखड्यामुळे पण पूर्ण किडनीला सूज येऊ शकते आणि सी टी स्कॅन त्यासाठी महत्त्वाचा आहे.
हं, हं. हं, हं, हं. करेक्ट.
जरी त्याला थोडे जास्त पैसे लागतात पण सी टी स्कॅनमुळे तुमच्या किडनीच्या मूत्रनलिकेत अडकलेला जो मुतखडा आहे ज्यात सोनोग्राफीमध्ये सापडत नाही तो सी टी स्कॅनमध्ये सापडला जातो.
हं, हं. बरोबर.
सर्व मुतखडे सोनोग्राफीमध्ये दिसतील किंवा एक साध्या एक्सरेमध्ये दिसतील हे पॉसिबल नाही आहे, कारण आम्ही काही स्टोन्स आम्ही म्हणतो की ते रेडिओ लुसेंट असतात.
हं. पॉसिबल नाही आहे. हं, हं.
रेडिओ लुसेंट म्हणजे एक्सरेवर न दिसणारे, ते फक्त सी टी स्कॅनवरच दिसतात.
हं, हं, हं. ओके.
मग यासाठी तुम्हाला सी टी स्कॅन करणं गरजेचं आहे.
अगदी.
ह्याच्या व्यतिरिक्त ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट, जे काही स्टोनच्या साईजच्या हिशोबानं किडनी किती काम करते ह्या टेस्ट पण कधी कधी करावे लागतात.
हं. हं, हं, हं.
काही पेशंट आमच्याकडे चार चार पाच पाच सेंटीमीटरचे मुतखडे घेऊनही येतात, म्हणजे पूर्ण दोन्ही साईडचे किडनी मुतखड्यांनीच भरलेले आहेत.
ओ. बापरे!
तर किडनी नीट काम करते की नाही करते तेही आम्हाला आधी डॉक्युमेंट करावं लागतं.
ओके.
नॉर्मली राईट साईडची किडनी पन्नास टक्के आणि लेफ्ट साईडची किडनी पन्नास टक्के असे दोन्ही मिळून शंभर टक्के दोन्ही किडनींनी काम करायला पाहिजे. पण भरपूर दिवसांपासून किंवा वर्षांपासून मुतखडे असतील तर किडनीचं काम करायचं पर्सेंटेजही कमी येऊ शकतं. तर ॲक्च्युली ही किडनी किती काम करते यासाठी स्पेशल न्यूक्लिअर मेडिसिनचे टेस्ट असतात, ज्याला आपण D T P A test म्हणतो. त्यामध्ये किडनीचं एक्झॅक्ट फंक्शन म्हणजे किती M L per minute kidney रक्ताला फिल्टर करते आणि त्याचं पर्सेंटेज फिफ्टी पर्सेंटवरून कमी आलं आहे का नाही आलं आहे हे एक्झॅक्टली आपल्याला कळतं.
हं, हं.
आणि मग या सगळ्या टेस्ट करून आपल्याला पुढे सर्जरी करायची का फक्त गोळ्या औषधं द्यायचे याचा निर्णय आपल्याला घेता येतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही हे सांगितल्यावरून एक गोष्ट लक्षात येते की किडनी स्टोन झाला की प्रत्येक वेळेला ऑपरेट करावे लागेल असं नाही आहे.
येस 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 हो
हां, औषधोपचारानं ते खडे फोडले जातील, त्याच्यावर आधी ट्रीटमेंट केली जाईल आणि नंतर जर गरज पडली तरच आपल्याला ऑपरेशन करावं लागतं.
येस
त्यामुळे लोकांच्या मनात एक भीती असते की आता किडनी स्टोन झालाय म्हणजे मला ऑपरेशन करून घ्यावं लागेल, मग ते शक्यतो ते सहन करायचं जेवढं शक्य होईल तेवढं, आणि जेव्हा सहन होणार नाही तेव्हा डॉक्टरांकडे जायचं.
सहन करा.
तर असं न करता योग्य वेळेत आपण जर दाखवून घेतलं आणि औषधोपचार केले तर हे किडनी स्टोन निघून जाऊ शकतात, पास आउट होऊ शकतात, हे नक्कीच लक्षात येतं. सर, एकूणच किडनी स्टोन होऊ नये म्हणून असं सांगितलं जातं की पाणी भरपूर प्या. तर काय ह्याचं प्रमाण काय आहे? कारण प्रत्येकाची तहान वेगळी असते, प्रत्येकाला पाणी पिण्याची जी गरज असते ती पण वेगळी असेल, ते तुम्ही सांगालच. पण काय सांगाल की किडनी प्रॉब्लेम होऊ नयेत म्हणून किंवा इन जनरल लोकांनी पाणी किती प्यावं?
जी सहसा जेव्हा आमच्याकडे एक नॉर्मल माणूस किंवा पेशंटचे नातेवाईकही जेव्हा विचारतात की सर आम्हाला तर आजार नाही आहे, आम्ही किती प्यावं, तर नॉर्मल एका माणसानं दोन अडीच लिटर दिवसात पाणी प्यावं.
हं. हां. हं.
हे याच्यात सीझनल व्हेरिएशन असतात, म्हणजे विंटर्समध्ये किंवा हिवाळ्यात कमी, म्हणजे दोन लिटर पण पुरेसं आहे, पण उन्हाळ्यात जे त्यांनी जास्त तीन लिटरपर्यंत पाणी प्यावं.
नक्कीच. बरोबर. हं.
लहान मुलांनी किती प्यावं, तर लहान मुलांचं पहिला वजन बघावं.
हां.
सपोज कोणी दहा किलोचा एक बच्चू असेल तर तीस थर्टी इंटू टेन म्हणजे थर्टी टाइम्स बॉडी वेट, म्हणजे That is त्याचं डेली वॉटर इंटेक ते थर्टी टाइम्स बॉडी वेट एवढं असलं पाहिजे.
ओके. हं, हं. हं, हं.
आता कुठला पेशंट आहे ज्याला किडनी फेल्युअर आहे, त्याचं क्रिएटिनिन वाढलेलं आहे, त्याला कदाचित डायलिसिस चालू आहे, तर त्याने किती पाणी प्यावं?
हं, हं, हं.
तर पहिली गोष्ट कुठल्याही किडनी पेशंटनं करावी जी आहे ती त्याच्या चोवीस तासाची लघवी किती होते ती मोजावी.
हं.
काही किडनी पेशंटची फक्त शंभर एम एलच लघवी तयार होते, काही किडनी पेशंट्सला किडनी फेल्युअर असतो पण लघवी दीड लिटर तयार होते. तर या दोघां पेशंटमध्ये पाण्याचं प्र पिण्याचं प्रमाण हे वेगळं आहे.
ओके.
सर एकतर पहिली गोष्ट म्हणजे चोवीस तासात लघवी किती होते त्या त्यांनी नाप नापून घ्यावं.
हं, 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 हं. हं, हं.
जर कुणाला पाचशे एम एल लघवी होत असेल तर त्याच्यावर पाचशे एम एल पाणी ते घेऊ शकतात, म्हणजे एक हजार एम एल पाणी.
हं, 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 हं. हं, हं.
सो तुमची चोवीस तासात लघवी किती होते त्या किडनी पेशंटनी मोजावी आणि मग त्याच्यावर पाचशे एम एल त्यांनी घ्यावं.
हं.
असं जर नाही केलं तर काय होतं की लघवी समजा शंभरच एम एल होत असेल आणि त्यांनी दोन लिटर पिलं तर बॉडी पूर्ण शरीरात सूज येऊ शकते, छातीत पाणी भरू शकतो, पाय सुजू शकतात, दम लागू शकतो.
हं. ओह! हं, हं, हं.
मग परत ॲडमिशनला, परत औषध लावा, इंजेक्शन लावा, हे सगळे आजार परत सुरू होतात. म्हणून लघवी किती तयार होते आणि पिण्याचं प्रमाण किती आहे या त्याच्यावर टाईट कंट्रोल किडनी फेल्युअरच्या पेशंट्सला तर नक्कीच ठेवायला लागेल.
बरोबर. हं. नक्कीच, नक्कीच.
तिसरी गोष्ट म्हणजे ज्यांना स्टोन्स किंवा मुतखडे तयार होतात त्यांनी कमीत कमी अडीच लिटर पाणी प्यावं.
हं, हं.
जे शेतात कामाला जातात किंवा स्पोर्ट्समन आहेत, घाम येस घाम खूप जातो, त्यांनी तीन साडेतीन लिटर पाणी पिलं तरी काही हरकत नाही.
हां, म्हणजे घाम खूप जातो अशा लोकांचा. बरोबर.
पण जे ऑफिस वर्कर्स आहेत, ज्यांना डेस्क जॉब आहे, दिवसभर इंडोर्स ए सीमध्ये असतात, त्यांच्यासाठी दोन अडीच लिटर पुरेसं आहे.
हं. अच्छा.
आणि एस्पेशली जे स्टोन फॉर्मर्स आहेत, ज्यांच्यामध्ये स्टोन मुतखडे हे जास्त व्हायची चान्सेस आहेत, म्हणजे त्यांच्या आईवडिलांना मुतखड्यांचा प्रॉब्लेम होता किंवा भावांना होता, तर त्यांनी एकतर पहिला घरात चांगला आर ओ सिस्टम बसवून घ्यावा, नळाचं पाणी पिऊ नको, कारण हार्ड वॉटर ह्याच्यामुळे पण किडनी स्टोन्स होऊ शकतात.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. <chuckles> हं, हं, हं. Okay, okay.
दुसरी गोष्ट म्हणजे कॅल्शियम. कॅल्शियममुळे किडनी स्टोन होतात का, ही एक गैरसमज आहे.
हं, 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 हं. हां.
तर कॅल्शियम मिनिमम इंटेक हा प्रत्येक माणसांनी घेतलंच पाहिजे.
बरोबर.
सो जेव्हाही आम्हाला पेशंट विचारतो की सर किडनी स्टोनसाठी दूध पिलं तर चालेल का, कमीत कमी तुम्ही दिवसातून एक ग्लास दूध घ्या किंवा दुधातले पदार्थ किंवा ताक झाली, लस्सी झाली किंवा दही हे तुम्ही घेतलंच पाहिजे. मिनिमम कॅल्शियम इंटेक गेलंच पाहिजे, कारण तुम्ही कॅल्शियम घेतलं नाही तर कॅल्शियम स्टोन होणार नाही, तुम्हाला ऑक्झॅलेट स्टोन होतील.
बरोबर. <laughs> हं, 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 हं.
तर ऑक्झॅलेट नावाचे प्रकारचे स्टोन असतात जे फार कॉमन असतात, त्यासाठी कॅल्शियम मिनिमम इंटेक घेतलंच पाहिजे.
हं.
जेवल्यानंतर तुम्ही एका ग्लासमध्ये एक अर्ध किंवा एक लिंबू पिळून घेतलंच पाहिजे.
बर.
त्याच्यासाठी आम्ही म्हणतो लेमन ऑर सायट्रस फ्रुट्स, म्हणजे मोसंबी किंवा संत्रा, काहीतरी सायट्रस फ्रूट तुम्ही रोज घेतलंच पाहिजे.
हं, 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 हं. बरोबर.
चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही मीठ खायचं प्रमाण कमी केलं पाहिजे.
हं, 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 हं.
त्याच फक्त तुमच्या बीपीसाठी नाही पण मूतखड्यांचे प्रमाण कमी होण्यासाठी पण हे फायदेशीर आहे.
नक्कीच.
हे चार गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. पाणी अडीच लिटर रोज, कॅल्शियमचे पदार्थ किंवा मिनिमम म्हणजे एक ग्लास दूध प्या. तिसरी गोष्ट म्हणजे सायट्रस फ्रुट्स म्हणजे एक लिंबू पिळून पाण्यात घ्या. आणि चौथी गोष्ट म्हणजे मीठ कमी खावा.
बरं.
याच्यामुळे तुम्हाला मूतखड्यांचे चान्सेस कमी होतात.
नक्कीच.
शंभर पर्सेंट गॅरंटी हा जगातला कुठलाही डॉक्टर देऊ शकत नाही आणि सायन्सही आजपर्यंत सक्सेसफुल नाही आहे की हे घेतल्यानं मूतखडे होणार नाहीत.
<laughs>
इथपर्यंत आपलं सायन्स अनफॉर्च्युनेटली आत्तापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. पण हे सगळे पथ्ये पाळल्यानंतर at least frequency of stone formation कमी होईल. म्हणजे जर तुम्हाला एक दोन वर्षात होत असतील तर ॲटलिस्ट त्याचं फ्रिक्वेन्सी चार वर्ष पाच वर्ष ते पुढे ढकललं जाईल.
नक्कीच. बरोबर.
ॲटलिस्ट एवढी प्रिकॉशन्स आपण घेऊ शकतो.
नक्कीच. आता जी जी मंडळी आपल्याला ऐकतात त्यांच्या लक्षात आलं असेल की जो किडनी स्टोन होणार आहे तर तो कसा टाळू शकतो किंवा तो प्रोलॉंग करू शकतो त्याचा किडनी स्टोन होण्याचा कालावधी. आणि एकूणच आपल्या किडनीचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर किमान आपल्याला त्रास व्हायला लागल्यावर तरी किमान लगेच आपण डॉक्टरांकडे जाणं किती महत्त्वाचं आहे, या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. आणि त्यांच्याकडून आपण ऐकतोय की किडनीसारख्या महत्त्वाच्या अवयवाचं आरोग्य आपल्या एकूणच आरोग्याच्या दृष्टिकोनातून किती महत्त्वाचं आहे आणि याबद्दल सरांनी आपल्याला भरभरून सांगितलेलं आहे. आपण हे सुद्धा बघितलं की किडनी स्टोन ज्यांना होण्याची शक्यता असते किंवा ज्यांना झालेले आहेत किडनी स्टोन तर त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे. म्हणजे विशेषतः पाण्याचं प्रमाण जे आपण म्हणतो ते ते प्रत्येक जण वेगळं सांगतात, पण आपल्याला आत्ता डॉक्टरांनी इथं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं आपण पाणी पिणं, म्हणजे ज्यांना किडनी स्टोनचा प्रॉब्लेम आहे तर त्यांनी तरी स्पेसिफिकली ही काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. सर, स्टोनचे जे साईज असतात आपल्या शरीरात किडनी स्टोन होतो आणि मग त्याचे वेगवेगळे साईज असतात. छोटा असेल तर मग आपल्याला फक्त औषधोपचार करून तो पास करता येतो, पण त्याचे साईज काय असतात आणि त्याच्यावर आपली लाईन ऑफ ट्रीटमेंट ठरते.
सहसा किडनीमध्ये, किडनी म्हणजे मूत्रपिंड, त्याच्यात चार एम एम पर्यंत जे काही सोनोग्राफीमध्ये मुतखडे येतात त्या मुतखड्यांना आम्ही सिग्निफिकंट मानत नाही, म्हणजे ते महत्त्वाचे नाही आहेत.
हं. बर.
चार एम एम पर्यंत जे किडनीत मुतखडे आहेत ते आपल्या पाण्याने निघून जातील, तो त्याला विसरून जावा.
हं, हं. बर. बर.
दुसरी गोष्ट म्हणजे जी मूत्रनलिका आहे जी लघवी किडनीपासून तुमच्या मूत्र लघवीच्या पिशवीपर्यंत घेऊन जाते, त्यामध्ये सात एम एम पर्यंत जर खडे असतील ते गोळ्या औषधांनी आपण त्याला ट्रीट करू शकतो.
हं. बर.
जेव्हाही आमच्याकडे पेशंट येतात ज्यांना मूत्रनलिकेत मुतखडे असतात, कदाचित एक पेशंट असेल त्याला एक सहा एम एमचा मुतखडा असेल, त्यांना आम्ही आधी गोळ्या औषधी देतो.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर दोन आठवड्यानंतर एक परत सोनोग्राफी करायला लावतो, कारण मुतखडा लघवीतून निघाला तर सगळे मुतखडे निघाले याची गॅरंटी नाही.
ओके.
कदाचित त्या पेशंटला तीन मुतखडे असतील, त्यातून एकच निघाला असेल.
हं, हं, हं.
पेशंटला दुखायचं कमी झालं म्हणून मुतखडा निघाला ह्याची पण गॅरंटी नसते.
अच्छा.
कारण कधी कधी वेदना एवढ्या होऊन जातात की किडनी हात वर करते आणि म्हणते की आता ह्याच्यानंतर मला काय मुतखडे काढणं जमणार नाही, म्हणून वेदना कमी होतात.
<laughs> हां, हां.
वेदना म्हणजे किडनी ओरडायला लागली की मुतखडा काढा, पण वेदना कमी झाले की हे आम्ही सिनिस्टर म्हणजे डेंजरस मानतो की ॲक्च्युली मुतखडा आहे की किडनीच काम करायचं बंद झाली आहे.
ओ बापरे.
त्या अशा ह्याच्यात फॉलोअपमध्ये दोन आठवड्यानंतर सोनोग्राफी ही अतिशय महत्त्वाची आहे गॅरंटी देण्यासाठी की मुतखडा निघाला आहे की नाही निघाला.
हं, हं, हं.
काही पेशंट्समध्ये असं होतं की परत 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 त्याच जागी मुतखडे अडकून त्या मूत्रनलिकेला किंवा त्या मूत्रवाहिनीला सूज येऊ शकते, ती मूत्रवाहिनी बारीक अरुंद होऊ शकते, त्याच्यामुळे किडनीला सूज होऊ शकते.
हं, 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 हं.
म्हणून फॉलोअप घेणं, सोनोग्राफीमध्ये फॉलोअप ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर मूत्रनलिकेत सहा एम एमपर्यंत सात एम एमपर्यंत जे मुतखडे असतात ते गोळ्या औषधांनी आपण ट्राय करू शकतो की ते निघाले.
हं, हं.
जर पेशंटचं नशीब चांगलं असेल, त्यांनी चांगलं पाणी पिलं असेल तर मुतखडे आपले आप निघून जातात. किडनीमध्ये चार एम एमपर्यंत मुतखडे हेही आपले आप निघून जातात, त्याची काळजी करायची गरज नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पेशंट जेव्हा वेदना घेऊन येतात, सर मुत मुतखडा आहे, मित्रांनी सांगितले की बिअर पिल्यानं मुतखडे निघून जातात, तर हे काय खरं आहे का?
हो, हां, हां.
तर बिअरमुळे मुतखडे बाहेर पडत नाहीत, तर बिअरमुळे एक क्रिया होते ज्याचं ज्याला आपण म्हणतो डायुरेसिस, त्याच्यामुळे लघवी जास्त तयार होते.
ओके.
तर ह्याचे आणखी पदार्थ आहेत, म्हणजे चहा आहे ज्याच्यामुळे लघवी जास्त तयार होते, कॉफीमुळे पण जास्त तयार होते.
<chuckles>
तर तुम्ही जास्त प्रमाणात पाणी प्या, चहा कॉफी प्या, मग मुतखडे निघून जातील.
एक्झॅक्टली. हं.
बिअरच प्यायला पाहिजे याची गरज नाही. आणि दोन आठवड्यानंतर जर सोनोग्राफीमध्ये मुतखडा नाही निघाला असेल तर मग तुम्हाला दुर्बिणीतून ऑपरेशन करायची गरज लागते.
अगदी, अगदी. ओके.
याच्यानंतर जे साईज आहेत, किडनीमध्ये एक सेंटीमीटर असेल, दोन सेंटीमीटर असेल किंवा चार किंवा पाच सेंटीमीटरचे मुतखडे असतील आणि त्याचं किडनीमधलं लोकेशन ह्याच्यावर डिपेंड करते की कुठल्या टाईपचे ऑपरेशन करायचे. सहसा युरोलॉजीमध्ये चिरफाड न करता पूर्ण एंडोस्कोपिकली दुर्बिणीद्वारे, लेझरद्वारे पूर्ण मुतखडा तोडता येतो.
हं.
त्याच्यात जास्तीत जास्त म्हणजे एक सेंटीमीटरचा चिरा लागतो.
हं.
तर कुठला मोठा ऑपरेशन होईल का किंवा मला फार टाके बसतील, किती टाक्यांचं ऑपरेशन करणार डॉक्टर, हे जे आमचे कॉमन क्वेश्चन्स असतात, तर त्यांना सगळ्या पेशंट्सला मी हे सांगू इच्छितो की सगळे ऑपरेशन हे सहसा दुर्बिणीतून केले जातात, लेझरनं केले जातात. यात कुठलीही चिरफाड नसते आणि कुठलेही टाके जास्त नसतात.
हं. नक्कीच. अतिशय महत्त्वाचं सांगितलं आहे, त्यामुळे पेशंट थोडासा रिलॅक्स होईल. आणि यासाठी आणखी एक प्रश्न मला विचारावासा वाटतो की रिकरन्स जो आहे, किडनी स्टोन एकदा झाला, त्याचं ऑपरेशन झालं तर थोडीशी भीती असते मनामध्ये की रिकरन्स होईल का, की पुन्हा मला या सगळ्या गोष्टीला तोंड द्यावं लागेल का, आणि मग त्यासाठी मी काय करू, असं होतं, असे प्रश्न मनात येतात.
हो हो पेशंटची नेहमी असते की सर आता मला पुढचा मुतखडा कधी होणार, या या वर्षी होणार का कधीच होणार नाही.
<laughs> हां हां.
तर लिटरेचरमध्ये एक सेईंग आहे आमची की once a stone former always a stone former.
O.
So या पेशंटला स्टोन का झाला आहे ह्याचा शोध लावला पाहिजे.
<chuckles> हां हां हां. हं, हं.
त्याच्या पाण्यात काही प्रॉब्लेम आहे का, त्याच्या जो अवतीभोवती जिथे तो राहतो, काही असे स्टेट्स आहेत इंडियामध्ये जिथे टेम्परेचर एकदम हाय आहे, हार्ड वॉटर आहे, त्याला आम्ही स्टोन बेल्ट म्हणतो.
हां. हं. बर.
तिकडच्या राहणाऱ्या लोकांमध्ये स्टोन्स जास्त फ्रिक्वेन्सीमध्ये सापडले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांना जेनेटिकली प्रीडिस्पोजिशन असते की त्यांना किडनी स्टोन्स व्हायचे चान्सेस जास्त असतात.
हं, हं.
थर्ड गोष्ट म्हणजे त्यांचे शुगर्स कंट्रोलमध्ये नसतील, त्यांच्या जे औषधं चालू आहेत बी पीसाठी किंवा बाकी काय आजारांसाठी, त्याच्यामुळे पण मुतखडे होऊ शकतात.
हं, हं.
तर कारणे असे अनेक आहेत. हे सगळे एलिमिनेट करून जे काय आपल्याला पत्ते पाळू शकतो आपण ते सगळे करून मग आपण पेशंटला एक प्रोबॅबिलिटी सांगू शकतो की तुम्हाला लगेच मुतखडे होण्याची शक्यता आहे किंवा तुम्हाला शक्यता नाही आहे. त्या हिशोबानं सोनोग्राफीतून किंवा एक्सरेतून फॉलोअपही आपण पेशंटला डिसाईड करू शकतो.
ओके. आता आणखी एक विचारेन की मिथ्स बरेच आहेत, म्हणजे मी हे खाल्लं तर मला किडनी स्टोन होईल, त्यामुळे माझ्या आहारातून असे पदार्थ कायमचेच मी दूर करीन, असं पण विचारलं जातं?
हो हो पेशंट्स विचारतात सर बटाटे खाल्ले किंवा भेंडी खाल्ली, मेन तर भेंडीला टार्गेट केलेलं आहे, भेंडी भेंडी खाल्ली ज्यात ही बीज असेल, भेंडी झालं, पेरू झालं किंवा टमाटो झालं, ते खाल्लं की मला किडनी स्टोन होईल, हे अतिशय चुकीचं आहे.
अच्छा. हां हां हां. हं, हं.
एक दोन टमाटो खाल्ल्यानं किंवा एक दोन भेंडी खाल्ल्यानं तुम्हाला कधी किडनी स्टोन होणार नाहीत.
हं, हं.
तुम्ही रोज शंभर भेंड्या खाल्ले, शंभर टमाटो तुम्ही रोज टमाटोच खात असणार तर तुम्हाला चान्सेस आहेत की तुम्हाला किडनी स्टोन होऊ शकतो.
हं, हं. अच्छा अच्छा. हं. म्हणजे योग्य प्रमाणात हे खाल्लं तर काहीच.
पेशंट जेव्हा किडनी स्टोन घेऊन येतो तो ऑलरेडी वेदनामुळे त्रासलेला असतो, त्याला शुगर असते, बीपी असते, त्यांना गोड नाही खायचं, त्यांना बीपीसाठी मीठ नाही खायचं, मग काही डॉक्टरांनी सांगितलं असतं नॉनव्हेज नाही खायचं, मिर्च मसाला नाही खायचा. <laughs> चौथं म्हणजे तुम्ही भेंडी आणि टमाटो पण घालून गेला तर पेशंट म्हणतो सर मी खायचं म्हणजे काय. <laughs> सो किडनी स्टोनसाठी तुम्ही सर्व काही खा, फक्त मी या ते वरील चार पत्ते जे सांगितलेले आहेत, योग्य प्रमाणात पाणी, रोज एक ग्लास दूध, लिंबू पिळून पाणी आणि कमी मीठ, हे फक्त पाळा.
हं, हं, हं.
थोडं टमाटो खाल्लं, थोडं भेंडी खाल्ली तर तुम्हाला कधी किडनी स्टोन्स होईल अशी याची त्याच्यामुळे होणार नाही, ते तुम्ही टेन्शन डोक्यातून काढू शकता.
हां, म्हणजे त्याच्यामुळं होणार नाही. हं, नक्कीच नक्कीच नक्कीच.
सर, आपण मगाशी बघितलं की किडनी स्टोन एक सेंटीमीटरपेक्षा जास्त असतील तर ऑपरेशन आपल्याला सांगितलं जातं आणि ऑपरेशन करून हे खडे काढले जातात. त्याच्या स्टाईल पण आहेत काही वेगवेगळ्या, कोणत्या पद्धतीनं काढले जातात?
हो हो सहसा जे किडनीचे मुतखडे असतात त्यांना ऑपरेशनचे नावं आहेत P C N L, U R S L किंवा आर आय आर एस, हे तीन प्रकारचे ऑपरेशन असतात. किडनी स्टोनचा साईज दोन सेंटीमीटरच्या वर असेल तर त्याला आम्ही पी सी एन एलचं ऑपरेशन करतो, म्हणून पर क्युटेनियस नेफ्रोलिथोटॉमी, म्हणजे दुर्बीनद्वारे किडनीत जाऊन लेझरच्या मदतीने मुतखडे तोडणे आणि काढून टाकणे.
बर. हं.
यू आर एस एल म्हणजे युरेट्रोस्कोपिक लिथोट्रिप्सी, म्हणजे मूत्रनलिकेत किंवा मूत्रवाहिनीत नॉर्मली जे लघवीच्या जागीतून भूल दिल्यानंतर दुर्बिणीतून जाऊन लेझरनं स्टोन तोडणे आणि बाहेर येणे.
हं, हं.
आर आय आर एस म्हणजे रेट्रोग्रेड इंट्रारिनल सर्जरी, म्हणजे आणखी एक प्रगत दुर्बिणीद्वारे पूर्ण मूत्रनलिकेपासून तुम्ही किडनीपर्यंत जाऊ शकता, लेझरच्या मदतीने मुतखडे तोडू शकता without any incision, without any scar, म्हणजे कुठलाही चिरा न लागता ते पूर्ण मुतखडे तुम्ही तोडू शकता आणि पूर्ण मुतखडे काढूही शकता.
बर. हं, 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 हं. हं.
तर पेशंट्स जेव्हा आमच्याकडे येतात आणि म्हणतात की सर स्टोन पूर्ण निघालेलं पाहिजे, तर हे तीन ऑप्शन्स आहेत की पूर्ण स्टोन ऑन टेबल निघतात, म्हणजे पेशंटला सर्जरीच्या नेक्स्ट डे कुठलाही स्टोन नसतो.
हं. ओके. बर. अच्छा.
चौथा ऑप्शन म्हणजे आहे extra corporeal shock wave lithotripsy, म्हणजे ई एस डब्ल्यू एल, जे म्हणतात शॉकनं मुतखडे तोडले किंवा प्रेशर वेव्हजनं मुतखडे तोडले.
हं, हं. हं. बर. हं, हं, हं.
त्यामध्ये फक्त मुतखडे तोडले जातात, पण जे मुतखडे मूत मूत्रपिंडापासून लघवीच्या पिशवीत येणार आहेत आणि बाहेर निघणार आहेत ते आपल्या आपच निघणार आहेत, तर ते त्याचे वेदना वेगळे आहेत.
हं, हं.
तर ते युजली आम्ही ॲडवाईस सध्या करत नाही.
हं. Okay.
So usually P C N L, U R S L किंवा आर आय आर एस, म्हणजे मुतखडे दुर्बिणीतून काढा आणि बाहेर टाकून द्या,
म्हणजे या वेगवेगळ्या पद्धतीनं किडनी स्टोन आपण काढू शकतो असं म्हणायला हरकत नाही.
काढू शकतो. हो
अ, म्हणजे किती छान ना, अगदी एक छोटा एवढासा सेंटीमीटरचा सुद्धा कट न घेता आपण या गोष्टी करू शकतो.
हो
खरंच म्हणजे ही सायन्सनं केलेली इतकी मोठी प्रगती आहे की लोकांना कमीत कमी त्रास होईल किंवा होणारही नाही आणि त्यांना होणारा त्रास त्यातून कमी होईल.
अगदी सायन्समुळे या लास्ट पाच ते सात वर्षात ही टेक्नॉलॉजी वाढलेली आहे.
हं, हं.
युजली हे जे स्कोप्स होते हे महाग होते, वेस्टर्न आणि वर्ल्डमध्ये आणि युरोपमध्येच अवेलेबल होते, पण in the last seven to ten years इंडियामध्ये ही अवेलेबल आहेत आणि sangli मिरजसारख्या शहरातही अवेलेबल आहेत.
<laughs>
तर प्रत्येक गोष्टीसाठी पुणे मुंबईला जायची गरज नाही आहे.
नक्कीच.
युरोलॉजीसाठी तरी प्रत्येक गोष्टीसाठी every disease can be treated in Sangli Miraj.
नक् नक्कीच.
There is no need to run to Pune or Mumbai.
Exactly. Thank you very much doctor. अजून तुमच्याकडून बरीच सारी माहिती आपण जाणून घेणार आहोत, पण आजच्या भागात आपण इथेच थांबतोय. मंडळी, डॉक्टर झेन तांबोळी यांच्याकडून आज आपण किडनीचे जे आजार असतात ना, स्पेसिफिकली बघितलं तर किडनी स्टोन याबद्दल तर आज आपण खूप डिटेल बघितलं. किडनी स्टोनला लगेचच ऑपरेशनची गरज पडत नाही, आधी औषधोपचारांनी किडनी स्टोन काढले जातात आणि मग अगदीच गरज पडली तर छेद घेऊन किंवा अगदी छेद न घेता सुद्धा अत्याधुनिक पद्धतीनं ही ऑपरेशन्स केली जातात. आता किडनीला आणखी एक होणारा जो आजार आहे तो म्हणजे किडनीचा ट्यूमर किंवा कॅन्सर असंही आपण म्हणू शकतो. तर त्याची नेमकी काय कारणं आहेत किंवा त्याच्यावर ट्रीटमेंट कशा पद्धतीनं केली जाते याविषयी तर आपण ऐकणार आहोतच. आणि त्याच पद्धतीनं प्रोस्टेट ग्रंथीचे काही आजार ते कशा पद्धतीनं ट्रीट केले जातात या सगळ्याबद्दल आपण डॉक्टर झेन तांबोळी यांच्याकडून ऐकणार आहे. पण आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटतोय पुढच्या रविवारच्या भागात युरोलॉजिस्ट आणि kidney transplant surgeon doctor Zen Tamboli यांच्यासोबत डॉक्टर्स रूम विथ मेधा या आपल्या आवडत्या कार्यक्रमात फक्त नव्वद पॉईंट चार green fm वर. मंडळी, green fm च्या युट्यूब चॅनलवर सुद्धा कुठेही जगभरात बसून तुम्ही हा कार्यक्रम ऐकू शकता. आमचं त्यासाठी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. Thank you very much.